आणि त्या गाण्यासंबंधीची थोडीशी माहिती सांगण्याची आवश्यकता मला वाटते. एक गाणे गाण्याचे शब्द असे आहेत, गरिबाच्या लग्नाला नवरी काळी काय आणि गोरी काय. याचा अर्थ असा, आपल्याला म्हण आहे ना मराठीमध्ये, काय नकटीच्या लग्नाला अशा वेगवेगळ्या म्हणी आहेत.
सतराशे विघ्न.
तर ह्या गाण्याची म्हण अशी तयार झाली, त्याची स्टोरी अशी आहे. सुरेश भट, ग गदी माडगुळकर आणि हे आपले भीमराव पांचाळ गझल गायक, हे एकदा मनमाडला कार्यक्रमाला गेलते, म्हणजे पुढे मनमाडच्या पुढे गेलते, पण रात्री कार्यक्रम करून येताना मनमाडच्या स्टेशनवर थांबली होती गाडी आणि त्या ठिकाणी असंच काहीतरी म्हणींचा विषय निघाला आणि त्याच्यामध्ये सुरेश भट आणि गदी माडगुळकर यांच्याकडून शब्द निघून गेले, विषय काहीतरी असेल त्यावेळी चालू, आणि गरिबाच्या लग्नाला नवरी काळी काय आणि गोरी काय ही म्हण अगोदर नव्हती, पण त्यावेळी तयार झाली. मग ते भीमराव पांचाळ जे गझल गायक आहेत महाराष्ट्रात, ज्यांनी मराठी गझल जिवंत ठेवली, जसं हिंदीमध्ये गुलाम अलींनी जिवंत ठेवली तसं त्यांनी मराठीमध्ये सुप्रसिद्ध गायक भीमराव पांचाळ अनेक गझल गातात, ते त्यांनी जिवंत ठेवली. मग त्यांना असं डोक्यात आलं की अरे आता हे काव्य तर एवढ्या मोठ्या कवीच्या तोंडातून निघालंय, गरिबाच्या लग्नाला नवरी काळी काय आणि गोरी काय, मग त्याचं काव्य आपण आता ह्याला जरी काय अर्थ नसला तरी सुद्धा आपण त्याला संगीतबद्ध करू शकतो का, किंवा तसा प्रयत्न करूया का, म्हणून <clears throat> या भीमराव पांचाळांनी ह्या काव्याला, ज्याला काही अर्थ नाही, त्याला संगीतबद्ध केलं आणि सुरेश भट माडगुळकरांना सांगितलं की आणखी दोन तीन कडवे तुम्ही त्याच्यात लिहा, आता हे ध्रुपद झालं तयार, पण आणखी काहीतरी लिहा, म्हणून त्यांनी ती गझल तयार केली. आणि त्या गझलमध्ये फक्त शब्द नाही तर काहीतरी संदेश, या समाजातली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती त्या गझलमध्ये खूप छान सांगितलेली आहे. ती गझल या ठिकाणी मी सादर करण्याचा प्रयत्न करतो. गरिबाच्या लग्नाला नवरी काळी काय आणि गोरी काय, याचा काव्याशी अर्थ, काव्याचा अर्थ असा आपल्याला सांगता येऊ शकतो की एखादा माणूस गरीब परिस्थिती आहे, त्याचं लग्न होत नाही आणि बरेच दिवस लग्न न झाल्यामुळे त्याची एकच भावना झालेली आहे की आता आपल्याला लग्न तर झालं पाहिजे, मग ती नवरी गोरी असू दे, काळी असू दे, लंगडी असू दे, पांगडी असू दे, कशी असू दे, फक्त मला लग्न करायचे, नवरी पाहिजे, असा त्याचा काव्याचा शब्दशः अर्थ होतो.
लग्न करा.
तर ती गझल गाण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न प्रयत्न करतो.
गरिबाच्या लग्नाला नवरी गोरी काय काळी काय, गरिबाच्या लग्नाला नवरी गोरी काय काळी काय, महागाईने पिचलेल्यांना, महागाईने पिचलेल्यांना, महागाईने पिचलेल्यांना, होळी काय अन दिवाळी काय, गरिबाच्या लग्नाला नवरी गोरी काय काळी काय, गरिबाच्या लग्नाला नवरी गोरी काय काळी काय. खूप समाज प्रबोधन आणि समाजातल्या गोष्टींचं निरीक्षण या काव्यामध्ये या थोर कवींनी गझलकारांनी केलेलं आहे. पहिला शेर असा आहे त्यामध्ये, रक्त लाल आहे सर्वांचे, रक्त लाल आहे सर्वांचे, कशास मग ही भेद भावना, रक्त लाल आहे सर्वांचे, कशास मग ही भेद भावना. मग अशी जाधव सरांनी आणि घुले सरांनी सांगितलेला विषय इथं आलेला आहे.
येस.
रक्त लाल आहे सर्वांचे, कशास मग ही भेद भावना, मातीतच जाणे सर्वांना, मातीतच जाणे सर्वांना, माळी काय अन कुणबी काय, गरिबाच्या लग्नाला नवरी गोरी काय काळी काय, गरिबाच्या लग्नाला नवरी गोरी काय काळी काय. दुसरा शेर यामध्ये असा आहे समाजातल्या परिस्थितीचा.
सांगितले मी किती तयांना, सांगितले मी तयांना कितीदा सांगितले, मी सांगितले कितीदा तयांना, सांगितले मी किती तयांना, मी सांगितले, म्हणा ना काय सांगितले,
काय सांगितले?
सांगितले मी किती तयांना वाईट असते दारू, सांगितले मी किती तयांना वाईट असते दारू. पण सांगून हे उपयोग नाही, कितीही सांगितलं तरी त्यांच्यामध्ये काय फरक पडत नाही, कुणाला पटेल असंही नाही. सांगितले मी किती तयांना वाईट असते दारू, तळी रामाना तळी रामाना तळी रामाना तळी रामाना तळी रामाना तळी रामाना, रात्री काय अन सकाळी काय, गरिबाच्या लग्नाला नवरी गोरी काय काळी काय, गरिबाच्या लग्नाला नवरी गोरी काय काळी काय. शेवटचा शेर असा आहे जो कलाकाराशी संबंधित आहे. अनेक कलाकारांबाबतीत अशी घटना नेहमी वारंवार घडते, त्याचा एक समाजातला शेर या ठिकाणी शेवटचा दिलेला आहे. हसे अमुचे रोजचे होतच असते, हसे अमुचे रोजचे होतच असते. म्हणजे कलाकार जेव्हा मोठा होतो किंवा जेव्हा कला त्याची सादर करतो वेगवेगळ्या ठिकाणी, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रसंग त्याच्या कलेबाबतीत घडत असतात. काही वेळेला तो अगदी उच्च ह्याच्यावर सिंहासनावर बसलेला बसलेला आपण पाहतो. त्याच वेळी विरोधाभास म्हणून असा प्रसंग होतो की त्याचा कधी अवमान, अपमान, अपशब्द, टीका, मस्करी, चेष्टा अनेक गोष्टी होत असतात. अर्थात याला जबाबदार तो कलाकारही कधी कधी असू शकतो त्याच्या दुर्गुणामुळे, पण असे हसे त्याचे जीवनात रोजचे होत असते, वेगवेगळे अनुभव त्याच्या कलाकाराच्या जीवनात घडत असतात. म्हणून हसे हसे रोजचे अमुचे होतच असते, हसे रोजचे होतच असते आमुच्या या जगण्याचे, हसे रोजचे आमुचे होतच असते आमुच्या या जगण्याचे. मान पान आम्हाला कसला, मान पान आम्हाला कसला, मान पान आम्हाला कसला, टिंगल काय अन टवाळी काय, गरिबाच्या लग्नाला नवरी गोरी काय काळी काय, महागाईने पिचलेल्यांना, महागाईने पिचलेल्यांना, महागाईने पिचलेल्यांना, होळी काय अन दिवाळी काय, गरिबाच्या लग्नाला नवरी गोरी काय काळी काय, गोरी काय काळी काय, गोरी काय काळी काय.
पुढचं गोरी काय काळी काय होणार.
आता.